So student, quadratic equation मध्ये हा एमसीक्यूज मध्ये बोर्डाच्या पेपरला नेहमी विचारला जाणारा प्रश्न, what is the nature of roots of the given quadratic equation? तुम्हाला अशा पद्धतीने एक काय करतील, इक्वेशन देतील आणि त्याचं रूट कुठलं आहे, रिअल आहे काय, चार ऑप्शन देतील तुम्हाला. तर काय करणार, compare with the standard form. पहिले काय करणार आहोत आपण, स्टँडर्ड फॉर्म बरोबर फटाफट कम्पेअर करून घेणार आहोत. तो स्टँडर्ड फॉर्म काय आहे, a x square plus b x plus c is equal to zero. त्याच्यानुसार आपल्याला ही ए ची व्हॅल्यू, बी ची व्हॅल्यू आणि सी ची व्हॅल्यू मिळाली. So a is equal to four, b is equal to minus eight and c is equal to nine. हे मिळाल्यानंतर आपण काय करतो, डेल्टाची व्हॅल्यू किंवा डी ची व्हॅल्यू किंवा डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू फाइंड करत असतो. सो बी स्क्वेअर करायचा म्हणजे मायनस एटचा स्क्वेअर करणार, minus four into a means four and c means nine. So eight square minus minus become plus, so eight eight जा एट एट जा सिक्स्टी फोर आला. सो इथे आपण मल्टिप्लिकेशन करणार आहोत वन फोर्टी फोर. सो व्हॅल्यू आलेली आहे मायनस एटी, कारण आपण चिन्ह मोठ्या संख्येचं देत असतो. सो इथे डेल्टाची व्हॅल्यू किंवा बी स्क्वेअर मायनस एटीची व्हॅल्यू आहे मायनस एटी आणि मायनस एटी तेव्हा येते म्हणजे डेल्टाची value it is less than zero, zero पेक्षा छोटी असेल. So the roots are not real. So answer काय आलं तुमचं, not real.